श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर सर्व महिलांना चातुर्मास याबद्दल मी आधी व्हिडिओ टाकलेला आहे आणि या चातुर्मासात आपण भगवान विष्णूंच्या काय सेवा उपासना करायच्या आहेत तर तेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चातुर्मास म्हणजे काय हे तुम्हाला थोडक्यात सांगते. कथा भाग पूर्ण सांगणार नाही कारण व्हिडिओ फार मोठा होईल आणि सेवा अजून पुढे सांगायची आहे. तर चातुर्मास म्हणजे आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत आषाढ या 4 महिन्यांचा जो कालावधी असतो तर याला चातुर्मास म्हणतात. या चातुर्मासाच्या 4 महिन्याच्या कालावधीत भगवान विष्णू हे म्हणजे दक्षिणायन जेव्हा चालू होतं तेव्हा भगवान विष्णू हे झोपलेले असतात किंवा शयन केलेलं असतं त्यांनी, म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. भगवान विष्णू शेषनागावर झोपलेले असतात 4 महिन्यात. या चातुर्मासाच्या काळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा उपासना वाढवायच्या असतात, कारण कलीचा आपल्यावर प्रभाव पडू नये यासाठी सुद्धा दररोज कलीचा जो मी मंत्र सांगितला होता जो आपल्या केंद्रातून दिला आहे तर त्याचं एकदा 11 वेळा पठण करा. तर या 4 महिन्यात भरपूर पाऊस असतो. वर्षा ऋतूत सृष्टीचे सौंदर्य 16ही कलांनी फुलून उठलेलं असतं. मानवाला जीवन मिळालेलं असतं, शेतकऱ्याला मुबलक पीक मिळालेलं असतं, सर्वत्र आनंदाचं वातावरण असतं. आणि अशा ह्याच्यात भगवंताचा एक भक्त भगवंताला म्हणतो की हे सर्व काही भगवंता मिळालेलं आहे ते तुझ्या कृपेमुळं आहे, माझं वैभव तुझ्या कृपेचं फळ आहे. असं जेव्हा असा तो मनुष्य भगवंताला म्हणतो त्यावेळी प्रभू त्याला जणू उत्तर देतात की मला माहीत नाही, मी तर 4 महिने झोपी गेलो होतो. हे सर्व वैभव व समृद्धी तुझ्या कामाचे, तुझ्या परिश्रमाचे, तुझ्या पुरुषार्थाचे फळ आहे. काम करताना सतत जागृत राहणे, फळ देते वेळी झोपी गेल्याचा बहाणा करणे, त्याच्यापेक्षा हृदयाची महान विशालता कोणती असू शकते. तर भगवान विष्णू हे अतिशय परमदयाळू आहेत. 4ही महिने ते निद्रिस्त असतात आणि या 4 महिन्यात सगळ्यात सुरुवातीला आता येत आषाढी एकादशीपासून श्रावण महिना येतो. श्रावण महिना हा सणांचा राजा आहे. या महिन्यात अनेक सणवार होतात, व्रतवैकल्य असतात. श्रावण महिना हा भगवान विष्णूंची स्वामींची सेवा करण्यासाठी, भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी अतिशय पवित्र महिना आहे. तर या महिन्यात आपल्याला जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहेत. मी आषाढी एकादशीला व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की गोपद्म व्रत चालू करा. गोपद्म व्रत याचं थोडक्यात तुम्हाला सांगते की 4 महिने आपल्याला दररोज देवघरासमोर सकाळी रांगोळी काढायची आहे. 33 गोपद्म. 33 गोपद्म कशी काढावीत तुम्ही गुगलवर सर्च करा, यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. तर ही 4 महिने गोपद्म व्रत करायचं आहे. मांसाहार या 4 महिन्यात करायचा नसतो आणि शुभकार्य म्हणजे लग्न वगैरे या महिन्यात 4 महिन्यात केली जात नाहीत. तर ही थोडक्यात चातुर्मासाबद्दल माहिती होती. तर आता भगवान विष्णूंच्या या चातुर्मासात आपण सेवा काय करायच्या आहेत तर ते यापुढे पाहूयात.
तर सेवा म्हटलं, अतिशय उच्च कोटीची सेवा म्हटलं तर येतं विष्णू सहस्त्रनाम. तर हे विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक आपल्या केंद्रामध्ये आहे, तुम्हाला दुसरीकडेही कुठेही मिळतील. तर विष्णू सहस्त्रनाम एकदा तरी वाचन करावं. आणि ज्यांना प्रखर पितृदोष आहे, तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला पितृदोष असतोच, कारण आपल्याला जे काही चांगलं वाईट मिळालेलं आहे तर ते आपल्या पितरांकडून मिळालेलं असतं. तर प्रखर पितृदोष कमी करायचा असेल तर दररोज 3 वेळा विष्णू सहस्त्रनामाचं वाचन करा असं केंद्रातून सांगितलं जातं. तर हे विष्णू सहस्त्रनाम आहे तर एकदा तरी वाचन करा, कारण हे संस्कृतमध्ये आहे. पाऊण तास या विष्णू सहस्त्रनाम वाचनासाठी लागतो. तर हे विष्णू सहस्त्रनाम एकदा तरी पठण करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी यूट्यूबला लावून द्या, ऐकून ऐकून तुमचं पाठ होईल. तर दर 4 महिने तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे. आणि याच्याच पुढे विष्णू सहस्त्रनामावली दिलेली आहे. तर ही विष्णू सहस्त्रनामावली म्हणजे भगवान विष्णूंची 1001 नावं आहेत. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी एकादशीला, बुधवारी, गुरुवारी विष्णूंची 101, 108 घ्या, 1001 नावं घ्या. यातली तुम्हाला जेवढी शक्य होतील तेवढी तुम्ही नावं घेऊ शकता. तुळशीपत्र अर्पण करायची. बाळकृष्णांची मूर्ती असेलच आपल्या घरात, नसेल तर स्वामींच्या मूर्तीला तुम्ही एक एक तुळशीपत्र अर्पण केलं तरी चालेल. ही नावं घेऊन तुम्हाला करायची आहे. तर ही विष्णू सहस्त्रनामावली सुद्धा तुमच्याकडे नसेल पुस्तक तर आपल्या चॅनेलवर मी अपलोड केलेली आहे, सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. तर हे विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली ही झाली एक सेवा. त्यानंतर तुम्हाला यापैकी मी जी सांगते यातील तुम्हाला जी जी शक्य होईल जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं दर एकादशीला पारायण करायचं आहे. कितीही प्रखर पितृदोष असेल तर ते निवारण्याचं काम हे भगवान विष्णू करतात, कारण भगवान विष्णूंची सेवा केल्यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळते. पितरांना सद्गती मिळाली तर त्यांचा कृपा आशीर्वाद अखंड आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभा असतो. यामुळे आपल्याला प्रत्येक कार्यात यश मिळतं. त्यामुळे पितरांची सेवा जेवढी स्वामींची, कुळदेव कुळदेवीची सेवा करणं गरजेचं आहे तितकीच पितरांची सेवा करणं गरजेचं आहे. त्यामुळे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं एकादशीला पारायण करायचं विसरायचं नाही, एक पाठ वाचायला विसरायचं नाही. त्याचबरोबर नित्यसेवेचं पुस्तक सगळ्यांकडे असेल, बऱ्याच जणांना माहीत नाही आहे, नवीन सेवेकरींना त्यांच्यासाठी दाखवते. तर हे नित्यसेवेचं पुस्तक आहे आपल्या केंद्रातलं, यामध्ये सर्व सेवा स्तोत्र मंत्र आहेत. तर हे तुम्ही कुठल्याही केंद्रात, दिंडोरी प्रणित केंद्रात तुम्हाला मिळेल. तर त्यामध्ये गीतेची 18 नावे दिलेली आहेत. तर ही गीतेची 18 नावे दररोज पठण केल्यामुळे काय होतं तर आपल्याला कोणत्याही प्रकारचे कोर्ट कचेरी जर असेल तर त्यामध्ये कोर्ट कचेरीची पायरी चढण्याची वेळ येत नाही असं गुरुमाऊली म्हणतात. तर यासाठी गीतेची ही दररोज 18 नावं पठण करा.
गीतेचा 15वा अध्यायाचं वाचन करायचं आहे. तर प्राकृत संस्कृत दोन्हीही आहेत. आणि व्यंकटेश स्तोत्र जे हे संस्कृतमध्ये आहे, मी पाठीमागेही माझ्याकडे प्राकृतमधलं व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक आहे, त्याचं दाखवलं होतं तुम्हाला. तर हे श्री व्यंकटेश स्तोत्र आहे, याचं तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. शक्य नसेल 3 वेळा पठण करा, कारण मलाही शक्य होत नाही 11 वेळा पठण करणं, पण मी 3 वेळा पठण करते. हे माझं तोंडपाठ आहे, छोटं आहे, लगेच पाठ होऊन जाईल तुमचंही. तर हे व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. ह्या झाल्या भगवान विष्णूंच्या सेवा. आता तुळशीच्या माळेवरती तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता. किंवा आपल्या जे नित्यसेवेच्या पुस्तकात बघा सगळे स्तोत्र मंत्र दिलेले आहेत, विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र, तर याचं पठण करा. आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी काय करायचं आहे, भगवान विष्णूंसोबत तुम्हाला माता लक्ष्मीचीही सेवा करायची आहे. तर या सेवेमध्ये येईल पहिलं तर महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला पठण करायचं आहे. श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून तुम्ही पौर्णिमेला, गुरुवारी, शुक्रवारी कुंकुमार्चन करू शकता, दुर्गाष्टमीला करू शकता. नाही शक्य ज्यांना कुंकुमार्चन करणं त्यांनी कमीत कमी दररोज ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांनी श्रीयंत्र सिद्ध ठेवण्यासाठी किंवा ते कार्यरत ठेवण्यासाठी श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ आपण घेतोच. तर कमळगट्ट्याची माळ ठेवून तुम्हाला 24 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 24 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 24 वेळा कुबेर मंत्र, 1 वेळा श्रीसुक्त, 1 वेळा 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र याचं पठण करायचं आहे. तर ही झाली लक्ष्मी प्राप्ती साठी सेवा. तर या चातुर्मासात तुम्हाला जास्तीत जास्त जेवढी सेवा जमेल तेवढी तुम्ही या चातुर्मासात सेवा करा. भगवान विष्णूंच्या सेवा करा. जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही. त्यामुळे भगवान विष्णूंच्या जास्तीत जास्त सेवा करा. त्याचबरोबर स्वामींच्या सेवा करा. श्रावण महिना येत आहे, शिवलीलामृत पारायण असेल किंवा स्वामी चरित्र सारामृताची पारायण असेल, गुरुचरित्र पारायण असेल, यापैकी तुम्ही कोणत्याही सेवांना सुरुवात करू शकता. चातुर्मासात भगवान विष्णूंच्या जास्तीत जास्त सेवा उपासना करा. यामुळे आपल्या कुटुंबाला त्यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल व ज्यांना माता लक्ष्मी तसेच आर्थिक चणचण आहे अशांनी 21 दिवसाची सुद्धा व्यंकटेश स्तोत्र रात्रीचं 12 वाजता जे वाचलं जातं, 21 दिवस दररोज शुचिर्भूतता पाळून 21 दिवस दररोज व्यंकटेश स्तोत्राचं वाचन करू शकता. कोणत्याही बुधवारपासून या सेवेला सुरुवात केली तरी चालते. तर या चातुर्मासात जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा जमेल तेवढी करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर या सेवा तुम्ही कधीही दिवसभरात करू शकता. स्वामींची सेवा फक्त 12 ते 12:30 या वेळात केली जात नाही. तर या सेवा तुम्ही कधीही करू शकता. मांसाहार वर्ज्य आहे प्रत्येक सेवेसाठी आणि चातुर्मासात मांसाहार करूच नाही. तर ही थोडकीशी सेवा होती, तुमच्या सर्वांच्या सोबत शेअर करायची होती. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.